बुलढाण्याहून आत्ताच आलेल्या विशेष बातमीपत्रानुसार लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विभा वऱ्हाडे तसेच पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवा अधिकारी यांच्या विरोधात संविधानाच्या आर्टिकल 21 चे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा अशी फिर्याद शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी लोणार पोलीस स्थानकात दिली आहे. सविस्तर वृत्त असे की लोणारच्या मुख्याधिकारी विभा वऱ्हाडे यांनी लोणार शहराला किमान आठवड्यातून एकदा तरी पिण्याजोगे स्वच्छ पाणी देण्यात यावे यासाठी शिवसेना ठाकरे गटाने अनेक वेळा विनंती करूनही, निवेदन देऊनही आणि त्यासाठी आमरण उपोषण देखील करूनही त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी 8 दिवसातून एकदा स्वच्छ आणि फिल्टरयुक्त पाणी पुरवठा करू असे आश्वासन लेखी स्वरूपात दिले होते. पण त्या विषयाचे गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी रीतसर या पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केली. त्यांच्या या कृतीमुळे कोणत्याही प्रकारे फिल्टर न केलेले पिवळ्या रंगाचे दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी 2 महिन्यातून एकदा शहराला नळ योजनांमार्फत सोडण्यात येते. बुलढाणा आरोग्य प्रयोगशाळेचे मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ यांनी या पाण्याचे नमुने घेतले असता आलेल्या अहवालानुसार हे पाणी पिण्यायोग्य आणि संपूर्ण परिसरासाठी धोकादायक असल्याचे स्पष्ट झाले आहे. याच कारणाने शहरातील शेकडो अल्पवयीन मुले आणि वृद्ध डायरिया, पोटाचे विकार आणि कावीळ यांसारख्या विकाराने ग्रस्त झाले आहेत. त्यामुळे लोणार नगरपालिका मुख्य अधिकारी, पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवाधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहेत. त्यांनी आर्टिकल 21 चे उल्लंघन केले असून जाणीवपूर्वक विषारी घटक युक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळ केला आहे. त्यामुळे या विरोधात गुन्हा दाखल करून नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंभोरे यांसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दाखल केली आहे.
नगर परिषदेच्या सीओ विरोधात आम्ही फिर्याद दिलेली आहे. लोणार नगर परिषदेची सीओ ही लोणार वासियांना दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी प्यायला देतात. 2 महिन्यातून एक वेळा नळ सोडले जातात आणि तेही पाणी दुर्गंधीयुक्त असतं. संविधानाचं आर्टिकल 21 यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं, ती ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यांना जो सार्वजनिक पाणी पुरवठा करावा लागतो तो शुद्ध, निर्मळ आणि पिण्याजोगं असावं. नगर परिषदेची सीओ श्रीमती विभा वराडे यांना तत्काल बरखास्त करा. त्यांच्यावर BNS 123 नुसार कारवाई करा. त्यांच्यावर आर्टिकल 21च्या उल्लंघनाची कारवाई करा. आणि इथे नवा सीओ येईल तो स्वच्छतेची व्यवस्था, गावामध्ये नाल्या साफ होत नाही, रस्ते फोडून टाकलेले आहेत, ड्रेनेज लाईन ही आउटडेटेड, 2011 मध्ये जी ड्रेनेज लाईन सँक्शन झाली होती ती 25 मध्ये काम चालू झालं आणि ती पुढच्या 50 वर्षे टिकल अशी असावी, परंतु ही आउटडेटेड, ही 6 महिने सुद्धा ही ड्रेनेज लाईन चालणार नाही. आणि त्यामुळे आम्ही हे कामही बंद केलं होतं, परंतु या मुख्य अधिकारी यांच्या कानावर कुठलीच गोष्ट जात नाही. जाणून बुजून लोकांच्या जीवाशी खेळतात, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही पोलीस स्टेशन लोणारला फिर्याद दिलेली आहे. 2 दिवसामध्ये चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करतो असा शब्द येथील ठाणेदार निमेशजी मेहत्रे यांनी मला दिलेला आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रश्नाला शेवटपर्यंत नेल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे नाही.